दहशतवादासारखा नक्षलवादही ठेचणार केंद्रीय गृहमंत्री अमित शहाचा इशारा पाकिस्तानात लग्न लावून देण्याची ज्योती मल्होत्राची मागणी ज्योती आणि आयएसआय एजंट अली हसनचं चॅट समोर नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात सोनिया गांधी राहुल गांधींनी एकशे बेचाळीस कोटी कमावले ईडीच्या दाव्यामुळे खळबळ लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजावर गोळीबार आमिर हमजा मोस्तोय शेवटच्या घटना शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्याचा प्रयत्न यंदा दोनशे चार लक्ष मेट्रिक टन पीक उत्पादनाचं लक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती वैष्णवी हगवणेचा नवरा सासू आणि नणंदेला अटक तिघांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडी लग्न करून चूक केली वैष्णवी हगवणेनं मैत्रिणीला सांगितली होती व्यथा तर वडिलांची वडिलांनी दिलेल्या तक्रारी दागिन्यांसह गाडीचा उल्लेख महाराष्ट्रात मान्सूनची एंट्री पाच जूनला होणार पाऊस दहा जूनला मुंबईत धडकणार